नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण उपयोजित मराठी या विभागातील माहितीपत्रक हा पाठ अभ्यासत आहोत. या पाठामध्ये आपण माहितीपत्रकाचे स्वरूप, माहितीपत्रकाची गरज, माहितीपत्रकाची काही वैशिष्ट्ये अभ्यासली. या व्हिडिओमध्ये आपण माहितीपत्रकासाठी आवश्यक मुद्द्यांचा नमुना तुमच्या पुस्तकामध्ये आहे तो अभ्यासणार आहोत. समजा एका कनिष्ठ महाविद्यालयात नवीन शैक्षणिक वर्षापासून विज्ञान शाखा नव्याने सुरू करायची आहे. ही बाब जास्तीत जास्त प्रवेशोत्सुक विद्यार्थ्यांपर्यंत आणि पालकांपर्यंत प्रभावीपणे पोचवायची आहे, कारण तसे झाले तरच विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी त्या कनिष्ठ महाविद्यालयाशी संपर्क साधतील. तर मग कशी पोचवता येईल ही बाब त्यांच्यापर्यंत? आता नवीन सुरू होतो आहे कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एक विज्ञान शाखेचा वर्ग किंवा विज्ञान शाखा नव्यानं सुरू होते, तर त्याची माहिती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचं असेल तर माहितीपत्रक एक प्रभावी माध्यम होऊ शकतं. मग ही माहिती माहितीपत्रकाच्या माध्यमातून कशी पोचवता येईल याचे काही आणि त्याच्यामध्ये काय मुद्दे असले पाहिजेत याचं थोडंसं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आपण ते अभ्यासूया की विज्ञान शाखा सुरू करत असताना, विद्यार्थ्यांपर्यंत त्याची माहिती पोचवत असताना, एखादं माहितीपत्रक तयार करत असताना त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे असले पाहिजेत तर ते आपण बघूया. तर पहिला मुद्दा आहे की ते कनिष्ठ महाविद्यालय ज्या शैक्षणिक संस्थेमार्फत चालवलं जातं त्या संस्थेचं बोधचिन्ह, बोधवाक्य, संस्थेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची नावं, म्हणजे संस्थेचं नाव, संस्थेचं बोधचिन्ह, संस्थेचं एखादं बोधवाक्य हे सगळं त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि त्यातील जे काही पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी नाव आणि त्यांचा संपर्क नंबर हे त्याच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या संस्थेचं नाव, पत्ता, ती किती साली स्थापन झाली, दूरध्वनी क्रमांक ऑफिसचा, मोबाईल क्रमांक, ईमेल, वेबसाईट या संपर्क माध्यमं त्यांचे नंबर त्या ठिकाणी असले पाहिजेत. म्हणजे विद्यार्थ्यांना जर काही उत्सुकता असेल किंवा काही माहिती घ्यायची असेल तर ते मोबाईलवरून फोन करतील किंवा मग ईमेलला भेट देतील किंवा त्या <clears throat> कनिष्ठ महाविद्यालयाच्या वेबसाईटला भेट देतील आणि आपल्याला हवी ती माहिती घेऊ शकतील. त्यामुळे संपर्क माध्यमं आणि त्यांचे नंबर देणं आवश्यक आहे. त्या कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, पत्ता, स्थापन वर्ष, दूरध्वनी क्रमांक, संस्था व कनिष्ठ महाविद्यालयास <clears throat> असलेली शासकीय मान्यता, मंजुरीविषयक संक्षिप्त माहिती.
त्या संस्थेनं कनिष्ठ महाविद्यालयासाठी सुरू करण्यासाठी शासनाची जी काही मंजुरी घेतलेली आहे त्याची अगदी संक्षिप्त स्वरूपात थोडक्यात माहिती असावी. त्याचं काय असतील ती कागदोपत्री थोडक्यात माहिती त्या ठिकाणी मांडलेली असली पाहिजे. नंतर कनिष्ठ महाविद्यालयाशी संबंधित प्राथमिक माहिती, ते शासकीय आहे, ते खाजगी आहे, ते अनुदानित आहे, विनाअनुदानित आहे किंवा हल्ली स्वयंअर्थसहाय्यित विभागाला ते कोणत्या प्रकारचं आहे ते त्या ठिकाणी नोंद केलेलं असलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांचे समज गैरसमज होणार नाहीत आणि त्यांना त्यांचा निर्णय घ्यायला त्याचा उपयोग होईल. कनिष्ठ महाविद्यालयाची थोडक्यात पार्श्वभूमी, त्या कनिष्ठ महाविद्यालयानं त्याची जी काय माहिती आहे ती अगदी अल्प शब्दामध्ये त्या ठिकाणी कमी शब्दात जास्त आशय व्यक्त करणारी थोडक्यात माहिती त्या ठिकाणी दिलेली असली पाहिजे. आवश्यक ती सांख्यिकी माहिती असली पाहिजे. तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील सुविधा, ते त्या ठिकाणी स्वच्छतागृह असतील, प्रयोगशाळा, क्रीडांगण, सभागृह, ग्रंथालय, अभ्यासिका, वसतिगृह, वाहनतळ, उपहारगृह, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना त्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत, ग्रंथालयाची काय सुविधा आहेत, अभ्यासिकेची काय सोय आहे, वसतिगृहाची कशी सोय आहे. विशेषतः मुलींच्यासाठी वसतिगृह पालक आवर्जून पाहत असतात. वाहनतळ त्याची काय सुविधा आहे, उपहारगृहाची सोय आहे का परिसरात, अशा अगदी छोट्या मोठ्या गोष्टी, प्रयोगशाळा कशी आहे, स्वच्छतागृह कसे आहेत, क्रीडांगण कसं सुसज्ज आहे, अशा साऱ्या गोष्टी लोकांना किंवा पालकांना, विद्यार्थ्यांना उत्सुक असतात, त्यांना माहिती हवी असते आणि त्याची थोडक्यात त्या ठिकाणी आपण उल्लेख करायला पाहिजे. कनिष्ठ महाविद्यालयाची सर्व इतर काही जी वैशिष्ट्ये असतील ती थोडक्यात मांडली पाहिजेत. कनिष्ठ महाविद्यालयामध्ये असणारे जे काही उपक्रम आहेत, म्हणजे NSS असेल, कमवा शिकवा योजना असतील, सहल विभाग असेल किंवा आणखी काय NCC वगैरे इतर जे काय अभ्यासपूरक किंवा अभ्यासेतर उपक्रम आहेत त्यांची माहिती त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्या संदर्भात जे काही पूरक फोटो असतील ते दिलेले असले पाहिजेत. संस्थेच्या इतर शाखांमधील परीक्षांचे निकाल दिले असले पाहिजेत. विज्ञान शाखा नव्यानं सुरू होते, मग जर त्याच्या अगोदर कला आणि वाणिज्य शाखा सुरू असेल तर त्यांच्या परीक्षांचे निकाल, पाठीमागची पार्श्वभूमी त्या ठिकाणी दिली तर लोकांना ते कळेल की बाबा इथं कशा पद्धतीने काम चालतं. त्याचबरोबर या कनिष्ठ महाविद्यालयाच्या भविष्यकालीन योजना काय आहेत, पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये काय नवीन परीक्षा सुरू होणार आहेत, काय नवीन अभ्यासक्रम सुरू होणार आहेत, काय आणखी सुविधा विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन मिळणार आहे, अभ्यासपूरक उपक्रम काय सुरू होणार आहेत, अभ्यासेतर उपक्रम काय सुरू होणार आहेत, अभ्यासिका कशा पद्धतीने असणार आहे, या सगळ्या भविष्यकालीन ज्या योजना आहेत, ग्रंथालयासंदर्भातील असतील, या सगळ्या भविष्यकालीन योजनासुद्धा त्या ठिकाणी मांडल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक सवलती असतील, काय शिष्यवृत्ती असतील, अनेक शासकीय योजना आहेत, शासकीय शिष्यवृत्ती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक सवलती या विद्यार्थ्यांना मिळत असतात, त्या लोकांपर्यंत पोचवायचं काम आपण या माहितीपत्रकाच्या माध्यमातून करू शकतो. कनिष्ठ महाविद्यालयापर्यंत जाणाऱ्या रस्त्यांची माहिती एक छोटासा नकाशा त्या ठिकाणी तयार करून दिलेला असला पाहिजे की विद्यार्थ्यांना कळेल की नेमकं कोणत्या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालय आहे आणि आपल्याला जाण्यासाठी किती सोयीचं आहे, हे त्या नकाशाच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित समजेल. त्यामुळे एक छोटासा नकाशाही त्या ठिकाणी त्या कनिष्ठ महाविद्यालयाचा जागा किंवा ठिकाण दाखवण्यासाठी आपण दिला पाहिजे. प्रवेश प्रक्रियेबद्दलची संपूर्ण माहिती, प्रवेश क्षमता किती आहे, त्याचबरोबर त्यासाठी काय काय अटी आहे, पात्रता काय आहे, कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, प्रवेशाबाबतची पात्रता, अंतिम तारीख किती आहे प्रवेशाची, बाबा या तारखेपर्यंत इथून प्रवेश प्रक्रिया सुरू होते आणि या तारखेपर्यंत ती संपते किंवा पूर्ण होते, हे अगदी स्पष्ट उल्लेख असावा. एक प्रवेश अर्जाचा नमुना सोबत असावा. फी किती असणार आहे, त्याचं काय असेल ते व्यवस्थित मांडणी केलेली असली पाहिजे. सुरुवातीला काय भरू शकताय, नंतर काय, हे व्यवस्थित मांडणी असली पाहिजे. संबंधित कोर्सचा किती कालावधी आहे, कामकाजाची वेळ किती आहे, प्रवेश कामकाज किती ते किती वेळ चालणार आहे दिवसभरात, कोणत्या वेळेत चालणार आहे, या प्रवेश प्रक्रियेमध्ये सुट्ट्या केव्हा असणार आहेत, संबंधित अधिकाऱ्यांचे नाव, त्यांचे फोन नंबर, प्रवेश निश्चित केव्हा होणार त्याची या तारीख, यादी जाहीर करणे, प्रवेश प्रक्रिया सुरू करणे, पहिली यादी, दुसरी यादी, त्याचेच अगदी टाईम टेबल व्यवस्थित त्या माहितीपत्रकामध्ये आपण दिलं पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्यांची किंवा पालकांची कोणत्याही पद्धतीची गैरसोय होता कामा नये. टाईम टेबल असलं पाहिजे. या दिवशी प्रवेश प्रक्रिया सुरू, या दिवशी फॉर्म विक्री सुरू, या दिवसापासून फॉर्म घेतले जाणार आहेत, या दिवशी यादी लागेल, पहिली यादी लागल्यानंतर लगेच त्या केव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, आणखी मग ती पूर्ण झाल्यानंतर दुसरी यादी केव्हा लागेल, तिसरी यादी केव्हा लागेल, वेटिंग लिस्ट कशी असणार आहे, हे सगळं ते टाईम टेबल त्या ठिकाणी असलं पाहिजे. सोबतच त्या विद्यार्थ्यांना अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रं द्यावी लागणार आहेत ती तिथं नोंद केलेली असली पाहिजेत.
फीचं काय त्याला असणार आहे ती सांगायला त्या ठिकाणी उल्लेख असला पाहिजे. ती कशा पद्धतीनं भरता येईल त्या संदर्भात लिहिलं पाहिजे. ती सगळी माहिती त्या माहितीपत्रकामध्ये असली पाहिजे. आणि त्याचबरोबर अगदी शेवटी कनिष्ठ महाविद्यालय किती तारखेला सुरू होणार आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. म्हणजे एका कनिष्ठ महाविद्यालयाचं माहितीपत्रक तयार करताना या सगळ्या गोष्टींचं अगदी संक्षिप्त स्वरूपात, जवळजवळ 15-16 मुद्दे आहेत, ते अगदी संक्षिप्त स्वरूपात त्या माहितीपत्रकामध्ये त्याचा उल्लेख असला पाहिजे, जेणेकरून ते माहितीपत्रक वाचलं की विद्यार्थी आणि पालक अगदी निश्चिंतपणे कसलीही गैरसोय किंवा मनस्ताप न होता ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करू शकतील व त्यांना ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करत असताना कोणताही त्रास होणार नाही. त्यासाठी या मुद्द्यांचा अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये तिची माहिती दिलेली असली पाहिजे, तरच एक मग परिपूर्ण माहितीपत्रक तयार झालं असं म्हणता येईल. आता आपण या प्रकरणाच्या समारोपाकडं वळूया. आजच्या काळात आकर्षक आणि नेहमी माहिती पुरवणारे माहितीपत्रक तयार करणं ही व्यावसायिकांची गरज आहे. आज जो काळ आहे स्पर्धेचा काळ आहे आणि ग्राहक हा राजा झालेला आहे, ग्राहकाला प्रचंड मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळं या काळात एक आकर्षक नेमकी माहिती पुरवणारं माहितीपत्रक तयार करणं ही सर्व उत्पादकांची, व्यावसायिकांची किंवा वेगवेगळ्या संस्था, सेवा पुरवठा करणाऱ्या संस्था या सगळ्यांची गरज झालेली आहे. आणि ते वेळेवर उपलब्ध होणं ही ग्राहकांचीही गरज आहे. म्हणजे ग्राहकांना निर्णय घेता येतो, आपली कुठंही फसवणूक होणार नाही याची त्यांना निश्चिंतता मिळते, ते अगदी निर्धास्त मनानं ते निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे माहितीपत्रक ही ग्राहकांचीही गरज आहे. त्यामुळं माहितीपत्रक तयार करणं या गोष्टीला हल्ली व्यावसायिक मूल्य प्राप्त होत आहे. आपण या उपयोजित मराठीतील अगदी यात एखादं जरी कौशल्य आत्मसात केलं तर आपल्या उपजीविकेचं एक माध्यम आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. माहितीपत्रक तयार करण्यामध्ये जर तुम्ही प्रावीण्य मिळवलं तरी तुमच्या रोजगाराचा एक मार्ग हा माहितीपत्रक पाठ तुम्हाला उपलब्ध करून देतो आहे. याचं व्यावसायिक मूल्य प्राप्त झालेलं आहे या सगळ्या गोष्टींना, आणि ते व्यावसायिक मूल्य आपण धोरणीपणे ओळखलं पाहिजे. काळाची पावलं उचलून ती कौशल्य आपण विकसित केली पाहिजेत. विद्यार्थी मित्र हो, अगदी भाषांतर असेल, सूत्रसंचालन असेल, माहितीपत्रक तयार करणं असेल, मुलाखती असतील, या सगळ्या किंवा बातमीपत्र तयार करणं असेल, या सगळ्यांना व्यावसायिक मूल्य आहे. काळाची पावलं ओळखून त्यात आपल्याला ज्यात आवड आहे त्यातलं एखादं कौशल्य आपण आत्मसात करणं आणि त्यातून रोजगार निर्मिती करणं ही आजची गरज झालेली आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्र हो, आपण या उपयोजित मराठी विभागातून सतत कौशल्य प्राप्त करण्याचा मार्ग म्हणून या उपयोजित मराठीकडं पाहायला पाहिजे. तुमच्या रोजगाराच्या संधी या उपयोजित मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त आपण आपली कौशल्य विकसित करायला पाहिजेत, आपली आवड ओळखली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्या एखाद्या कौशल्यामध्ये प्रावीण्य मिळवलं पाहिजे. नक्कीच आपल्याला या ठिकाणी भविष्यामध्ये जे काय रोजगाराची साधनं आहेत ते मिळतील आणि त्यासाठी या उपयोजित मराठीचा आपण खूप मनपूर्वक अभ्यास करायला पाहिजे. ते कौशल्य कसं प्राप्त होईल यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. विद्यार्थी मित्रो, आपण माहितीपत्रक या पाठाचा एक 3 व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे. ते माहितीपत्रक म्हणजे काय, त्याचं स्वरूप कसं आहे, माहितीपत्रकाची वैशिष्ट्ये अभ्यासली, जवळजवळ 5 ते 6 वैशिष्ट्ये अभ्यासली, माहितीपत्रकाची गरज कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आहे ते अभ्यासलेलं आहे आणि माहितीपत्रकाची उपयुक्तता अभ्यासलेली आहे. तर आपण सुद्धा अशी माहितीपत्रकं तयार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमच्या पुस्तकामध्ये काही आहेत तर तुम्हीसुद्धा या सर्व शिकवलेल्या प्रकरणांचा अभ्यास करा, स्वयं अध्ययनाचा प्रयत्न करा, भरपूर वाचन करा, स्वाध्याय स्वतः सोडवा आणि या येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी पास व्हावं, चांगले गुण मिळवावेत अशी अपेक्षा करतो. आपण हा व्हिडिओ या ठिकाणीच थांबूया. धन्यवाद.